नमस्कार शेतकरी बांधवांनो, Tech Samjun Ghaमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बरं, एक गोष्ट सांगा, दरवर्षी आपण खतांवर हजारो रुपये खर्च करतो, पण तरीही हातात येणारं उत्पन्न मनासारखं नसतं, बरोबर? खत नेमकं किती टाकायचं या अंदाजेपणामुळे आपलं नुकसान तर होत नाहीये ना? ही आपल्या सगळ्या शेतकऱ्यांची एक मोठी डोकेदुखी आहे. पण आता चिंता करायची काहीच गरज नाही, कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्यासाठी एक जबरदस्त संधी घेऊन आलंय. सरकारने खास आपल्यासाठी काही मोफत डिजिटल आणि ए I tools आणली आहेत. आता ए आय म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे तुमच्या मोबाईलमधले असे हुशार मदतनीस आहेत, जे एका कृषी तज्ज्ञासारखाच तुम्हाला सल्ला देतील. ठीक आहे, तर मग ही टूल्स कशी वापरायची हे बघण्याआधी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. ती म्हणजे N P K. हे N P K म्हणजे नेमकं काय आणि त्याचं योग्य प्रमाण आपल्या पिकासाठी इतकं महत्त्वाचं का आहे, हे चला पटकन जाणून घेऊया. तर यातला पहिला आहे एन, म्हणजे नायट्रोजन. ह्याला तुम्ही आपल्या पिकाचं मुख्य जेवणच समजा. जसं आपल्याला वाढीसाठी चांगल्या जेवणाची गरज असते ना, तसंच पिकाच्या जोमदार वाढीसाठी आणि पानं हिरवीगार राहण्यासाठी नायट्रोजन लागतो. त्यानंतर येतो पी, म्हणजे फॉस्फरस. हा तर आपल्या पिकाचा पायाच आहे. तो झाडाची मुळं मजबूत करतो, ज्यामुळे झाड जमिनीत घट्ट उभं राहतं आणि त्याला चांगली फुलं आणि फळं लागतात. आणि तिसरा आहे के, म्हणजेच पोटॅशियम. हा घटक पिकाला एक प्रकारची ताकद देतो. यामुळेच आपल्या धान्याचा किंवा फळांचा दर्जा सुधारतो, त्यांचा आकार वाढतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना रोगांशी लढण्याची शक्ती मिळते. मग याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? बघा, जेव्हा आपण अंदाजानी खत टाकतो तेव्हा पीक कमजोर होतं, उत्पन्न घटतं आणि आपल्या कष्टाचे पैसे वाया जातात. पण या उलट जेव्हा आपण माती तपासून योग्य प्रमाणात संतुलित खत देतो, तेव्हा पीक एकदम निरोगी आणि तरतरीत राहतं, उत्पन्न भरघोस मिळतं आणि आपला नफासुद्धा नक्कीच वाढतो. चला तर मग आता त्या साधनांबद्दल बोलूया जे आपलं हे काम एकदम सोपं करणार आहेत. सगळ्यात आधी आपण सरकारच्या काही मोफत वेबसाईट बघूया, ज्या तुम्ही तुमच्या कम्प्युटरवर किंवा अगदी मोबाईलवरही वापरू शकता. यामध्ये पहिली आहे एस टी सी आर प्रणाली, जी खास माती तपासणीच्या अहवालानुसार खताची अचूक शिफारस करते. दुसरी आहे मृदा आरोग्य कार्ड पोर्टल, जिथे तुमच्या जमिनीची सगळी माहिती एकाच ठिकाणी मिळते. आणि तिसरी राईस क्रॉप मॅनेजर, जी खास करून भात पिकवणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी बनवली आहे. आणि हे वापरणं खूपच सोपं आहे, घाबरू नका.
पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे आपल्या जमिनीची माती तपासणी करून घ्या आणि मृदा आरोग्य कार्ड मिळवा. मग फक्त त्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या कार्डावरचा नंबर आणि पिकाची माहिती टाका. झालं, तुम्हाला तुमच्या शेतासाठी खताचा संपूर्ण रिपोर्ट लगेच मोफत मिळेल. आता आपण अशा साधनांबद्दल बोलूया जी थेट तुमच्या खिशात, तुमच्या मोबाईलमध्ये असतील. हो, हे असे काही मोफत ॲप्स आहेत जे तुम्ही शेतात उभे असताना सुद्धा तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. ही काही महत्त्वाची ॲप्स आहेत जी तुम्ही तुमच्या फोनवर मोफत घेऊ शकता. सॉइल न्यूट्रो आहे, किसान सुविधा, krushik app, fertilizer calculator आणि प्लांटेक्स. यापैकी प्रत्येक ॲप आपलं एक वेगळं काम सोपं करतं. चला बघूया कसं ते. यातलं प्लॅन्टेक्स ॲप तर एक जादूचं आहे. याला आपल्या पिकांचा डॉक्टरच समजा. समजा तुमच्या पिकावर काही रोग किंवा कीड दिसली, तर फक्त त्याचा एक फोटो काढून या ॲपवर टाका. याची जी ए I technology आहे, म्हणजे यातली हुशार बुद्धिमत्ता, ती तुम्हाला लगेच सांगेल की पिकाला कोणता रोग झालाय आणि त्यावर उपाय काय करायचा. म्हणजे बघा, आपला वेळ आणि पीक दोन्ही वाचतं. fertilizer calculator आणि सॉइल न्यूट्रोसारखी ॲप्स तुमच्या मातीच्या रिपोर्टनुसार काम करतात. तुम्ही फक्त तुमच्या पिकाचं नाव, जमिनीचं क्षेत्र आणि रिपोर्टमधले आकडे टाका. हे ॲप्स तुम्हाला किलोमध्ये अगदी अचूक सांगतील की कोणतं खत किती टाकायचं आहे. म्हणजे खताचा एक दाणाही वाया जाणार नाही आणि पैसाही वाचेल. आता तुम्हाला वाटत असेल की हे सगळं जरा अवघड आहे, पण असं अजिबात नाहीये. चला आपण बघूया की हे ॲप्स प्रत्यक्षात वापरायचे तरी कसे. मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत समजावून सांगतो. बघा, फक्त चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, जवळच्या कृषी केंद्रात जाऊन माती तपासा. दुसरं, गुगल प्ले स्टोअरवरून तुम्हाला हवं ते ॲप मोफत डाउनलोड करा. तिसरं, ॲप उघडून त्यात तुमचं पीक, जमिनीचं क्षेत्र आणि मातीच्या रिपोर्टमधली माहिती भरा. आणि चौथं, झालं, ॲप तुम्हाला तुमच्यासाठी खास बनवलेली खताची शिफारस देईल. किती सोपं आहे. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. किसान सुविधासारखे ॲप्स वापरताना तुमचा मोबाईलचं जी पी एस म्हणजे लोकेशन चालू ठेवा. यामुळे काय होतं, ॲपला कळतं की तुम्ही नक्की कोणत्या गावात आहात आणि मग ते तुम्हाला तुमच्या भागातील हवामान आणि जमिनीप्रमाणे जास्त अचूक सल्ला देऊ शकतं. बरं, हे नवीन तंत्रज्ञान वापरताना आपण काही जुन्या चुका टाळल्या पाहिजेत, नाही का? चला, खतांबद्दलचे काही सामान्य गैरसमज आज दूरच करूया. सगळ्यात मोठा गैरसमज, आपल्यापैकी अनेकांना वाटतं की जेवढा जास्त युरिया टाकू तेवढं जास्त उत्पन्न मिळेल. पण थांबा, हे साफ चुकीचं आहे. खरं तर याच्या अगदी उलट होतं. गरजेपेक्षा जास्त युरियामुळे आपल्या जमिनीचा कस कमी होतो, आपला खर्च विनाकारण वाढतो आणि हळूहळू पिकाचं नुकसानच व्हायला लागतं.
आणि दुसरी एक चूक आपण नकळतपणे करतो. एकदा खताचं मिश्रण बनवलं की तेच सगळ्या पिकांना देतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक पिकाची भूक वेगळी असते. जे खत उसाला लागतं ते सोयाबीनला चालेलच असं नाही. चला तर, आत्तापर्यंत आपण जी माहिती पाहिली त्याचा एकदा आढावा घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या पिकासाठी आणि तुमच्या गरजेनुसार सर्वोत्तम टूल कोणतं, ते कसं निवडायचं हे पाहूया. बघा, महाराष्ट्रातील आपल्या काही मुख्य पिकांसाठी काही खास शिफारसी आहेत. जर आपण ऊस लावत असाल तर मृदा आरोग्य कार्ड पोर्टल नक्की वापरा. भात शेतीसाठी राईस क्रॉप मॅनेजर उत्तम आहे आणि सोयाबीनसाठी कृषिक ॲप किंवा पिकांवर रोग ओळखण्यासाठी प्लांटेक्स खूप उपयोगी पडेल. तर मग आता निर्णय आपला आहे. आपण जुन्या अंदाजे पद्धतीने शेती करणार की हे मोफत तंत्रज्ञान वापरून आपला खर्च कमी करणार आणि नफा वाढवणार? तुम्ही यापैकी कोणतं टूल सगळ्यात आधी वापरून बघणार आहात हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.